माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एखादी व्यक्ती लखपती असो किंवा अब्जाधीश असो, जर का त्याला त्याच्या प्रॉपर्टीचा व्यवस्थित वापर करता आला नाही तर ती व्यक्ती कधीही रस्त्यावर येईल हे सांगता येत नसतं, कारण काळ हा कुणासाठी थांबतच नसतो. आपण अशी बरीच उदाहरणं बघितली असतील ज्याच्यामध्ये एखादी व्यक्ती अगदी अब्जाधीश असते, लखपती करोडपती असते आणि तीच व्यक्तीची दुर्दशा अशी असते की त्याला नंतर त्या व्यक्तीला साधं राहायला घरही नसतं, पूर्ण बँक करप्ट ती व्यक्ती झालेली असते. त्यामुळेच पैसा हा जरी सर्वस्व नसला तरी पैशाशिवाय, मालमत्ता टिकवून ठेवल्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीलाही चांगले सुखाचे दिवस बघायला मिळत नाहीत. हे सर्वस्वी आपल्याच हातात असतं की पैशाने पैसा कसा जोडला जाईल आणि जी आपली स्थावर मालमत्ता आहे ती कशी टिकवून ठेवता येईल. कोहली आणि अनुष्का शर्मा हे सर्वाधिक लोकप्रिय सेलिब्रिटींमधले एक सेलिब्रिटी आहेत, ज्याच्यामध्ये हजारो करोडो रुपयाचे ब्रँड आजसुद्धा ॲडव्हर्टिजमेंटसाठी त्यांच्या मागे असतात. ते एक आदर्श जोडपं आहे, परंतु त्यासोबतच विराट कोहली यांनी त्यांची दूरदृष्टीपणा आणि व्यावसायिकता याची चुणूक ह्या एका गोष्टीतून जाणवून दिली. सध्या न्यूजमध्ये असलेलं प्रकरण म्हणजे की विराट कोहली यांनी परदेशात स्थायिक होण्यापूर्वी त्यांची सर्व प्रॉपर्टी त्यांच्या भावाला दिली. आता ती प्रॉपर्टी त्यांच्या भावाला का दिली असेल याबाबतची कायदेशीर माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. एखादी व्यक्ती केवळ आपला देश सोडून जात नसेल, परंतु त्यासोबत आपल्या देशाचं नागरिकत्वसुद्धा सोडत असेल आणि दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेत असेल तर त्याने जी भारतात आपल्या देशात कमवलेली प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीचं पुढे काय करायचं ही ती व्यक्ती स्वतःच ठरवू शकते. उदाहरणार्थ याचं एक व्यावहारिक कारणसुद्धा असू शकतं, कारण भारताच्या बाहेर राहून भारतातल्या प्रॉपर्टीची देखभाल करणं, त्याचे टॅक्स भरणे, त्याची व्यवस्था लावणं हे फार अवघड होऊन जाते. त्यामुळे जर का विराट कोहली यांनी बक्षीसपत्रांनी त्यांच्या भावाला त्यांची संपूर्ण मालमत्ता दिली असेल तर एकतर बक्षीसपत्राला टॅक्स कमी लागतो आणि बक्षीसपत्र किंवा खरेदीपत्र करून दिल्याने संपूर्ण मालकी हक्क हे ट्रान्सफर होतात.
विराट कोहली यांनी त्यांनी केवळ पॉवर ऑफ अटर्नी म्हणजेच कुलमुखत्यार पत्र करून दिलं असतं तर काय झालं असतं? जर का त्यांनी त्यांच्या भावाला केवळ कुलमुखत्यार पत्र करून दिलं असतं तर काही ठराविक आर्थिक व्यवहार करण्याचे काही कायदेशीर अधिकार, फक्त त्याबाबतचाच अधिकार त्यांना मिळाला असता. कारण पॉवर ऑफ अटर्नीने फक्त अधिकार मिळतात, त्यामुळे मालकी हक्क प्राप्त होत नाही. त्यामुळे त्या पॉवर ऑफ अटर्नीचा काही वेळेला मिसयूज झाला, चुकीचा वापर झाला किंवा एखाद्या चुकीच्या व्यक्तीला त्यांच्या भावाने ती प्रॉपर्टी विकली किंवा काही अडचणी निर्माण झाल्या त्या पॉवर ऑफ अटर्नीच्यामुळे, तर कोर्ट केसेस, आर्थिक नुकसान, मनस्ताप ह्या सर्व गोष्टी त्या मूळ मालकाला सहन कराव्या लागतात. उदाहरणार्थ आपण बाजीगर पिक्चर बघितला असेल, जो शाहरुख खानचा होता, ज्याच्यामध्ये त्याच्या वडिलांनी बाहेरगावी जाण्यापूर्वी त्या विलनला म्हणजेच त्या हिरोईनच्या बापाला पॉवर ऑफ अटर्नी दिलेली असते आणि जोपर्यंत तो परदेश बाहेरगावावरून त्याचा शाहरुख खानचा वडील येतो तोपर्यंत त्या आपल्या हिरोईनच्या वडिलांनी पॉवर ऑफ अटर्नीच्या साह्याने सर्व कंपनी स्वतःच्या काबीज केलेली असते. त्यामुळे पॉवर ऑफ अटर्नीचा कधीही मिसयूज होईल, गैरवापर होईल किंवा एखादं चुकीचं डिसिजन घेतलं जाईल, ज्याच्यामुळे मूळ मालकाला त्याचा मनस्ताप होऊ शकतो. प्रॉपर्टी भावाला न देता जर का आईवडिलांना दिली असती तर काय झालं असतं? एकतर आईवडील हे वयस्कर असतात. प्रॉपर्टीचं देखभाल करणं, त्याचे टॅक्स भरणे, त्याचं व्यवस्थापन करणं हे वयस्कर आईवडिलांना अवघड झाले असते आणि त्यातच मालकी हक्क आईवडिलांकडे आल्यामुळे एकतर पुन्हा त्याचं वारसांमध्ये, आईवडिलांच्या माघारी त्याचं वारसांमध्ये विभाजन झालं असतं, म्हणजे पुन्हा वारसा हक्काचे वाद निर्माण झाले असते. परंतु प्रॉपर्टी भावाला दिल्यामुळे थेट मालकी हक्क हा केवळ त्या भावाकडे जातो, ओनरशिप स्टेबल राहते आणि प्रॉपर्टीचं व्यवस्थापन करणं सोपं जातं. ह्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो, तो म्हणजे कौटुंबिक विश्वास. जर का एखाद्याची स्वकष्टार्जित मालमत्ता असेल तर तो व्यक्ती स्वतः ठरवू शकतो की त्याची मालमत्ता ही कोणाला द्यायची. आपल्या भावाला आर्थिक स्थैर्य निर्माण व्हावं, कौटुंबिक जबाबदारी व्यवस्थित पार पाडता याव्यात, ह्या चांगल्या उद्देशाने सुद्धा एक भाऊ दुसऱ्या भावाला प्रॉपर्टी ट्रान्सफर करू शकतो. बक्षीसपत्राने किंवा खरेदीपत्राने संपूर्ण मालकी हक्क हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर होतात, त्यामुळे भविष्यात वाद निर्माण होत नाही. एखादी व्यक्ती दोन देशाचं नागरिकत्व घेऊ शकत नाही. एका देशाचं नागरिकत्व घेतलं तर दुसऱ्या देशाचं नागरिकत्व त्याला सोडावं लागतं. परंतु आपल्या देशात असे सर्वोच्च महान व्यक्ती होते की ज्यांना दुसऱ्या देशाने स्वतःहून नागरिकत्व दिलेलं, ते दोन्ही देशाचे नागरिकत्व त्यांना बहाल केलेलं होतं. ते म्हणजे आपले सर्वोत्कृष्ट व्यक्ती आदरणीय कैलासवासी रतन टाटा. त्यांचं कर्तृत्वच इतकं चांगलं होतं, इतके महान होते ते की त्यांना जर्मनीने स्वतःहून नागरिकत्व दिलेलं, परंतु त्यांनी शेवटपर्यंत केवळ आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठीच काम केले होते. विराट कोहलींच्या या निर्णयातून त्यांची भविष्यातील दूरदृष्टीपणा, कायदेशीर निर्णय घेण्याची क्षमता आणि व्यावहारिक दृष्टिकोन अगदी योग्य असल्याचे दिसून येते. आणि त्यासोबतच त्यांचे त्यांच्या कुटुंबाविषयीचे असल्याचे जिव्हाळ्याचे संबंधसुद्धा दिसून येतात. परंतु आणखीन एक मला एक प्रश्न पडतो, जर का आपल्या देशातील एक पद्मश्री सन्मानित सेलिब्रिटी जर का आपल्या देशाचं नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशात स्थायिक होण्याचा विचार करत असेल किंवा दुसऱ्या देशाचं सिटिझनशिप घेत असेल, तर जेव्हा ती सेलिब्रिटी तशी न्यूज बाहेरच्या देशात बनत असेल तेव्हा आपल्या देशाबद्दल ते लोक ती न्यूज वाचताना काय बरं विचार करत असतील की ह्यांच्या देशातील, भारतातील पद्मश्री सन्मानित एक सर्वोत्कृष्ट व्यक्ती, लोकप्रिय व्यक्ती, ती कुणीही का असेना, परंतु आपल्या देशाचं नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेत असेल तर बाहेरच्या जगामध्ये आपल्या देशाबद्दल काय विचारधारणा होत असेल हे नक्की कमेंटमध्ये अवश्य सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.